यापूर्वी तुम्ही भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज केल्या असतील, पण वाटाण्याची ही रेसिपी कधीच केली नसेल हे मी तुम्हाला खात्रीने सांगतेय. करायला अतिशय सोपी आहे, एकदा करा आणि आठवडाभर खा अशी आहे. त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही रेसिपी एकदा तरी करून पहा. या रेसिपीसाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे एक वाटी वाटाणा. इथे मी छान असा फ्रेश वाटाणा घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा संपूर्ण एक वाटी वाटाणा घालून घ्यायचा आहे. आता तुम्हाला ही किती क्वांटिटीमध्ये रेसिपी करायची आहे त्यानुसार तुम्हाला इथे वाटाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. तर पहा, इथे एक वाटी पुरेसा आहे आपल्याला. आता मी यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे. तिखट तुम्हाला कितपत आवडतं त्यानुसार तुम्हाला इथे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मी जवळपास 4-5 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. ह्या तिखट आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. आता आपल्याला भरपूर असा लसूण घालायचा आहे. लसूण सोलून मी यामध्ये घालून घेतला. त्यानंतरनं एक चमचाभर मी इथे जिरं घातले. सोबतच आपल्याला थोडासा ओवासुद्धा घालून घ्यायचा आहे. इथे पहा, मी अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. आता आपण हे जरा दरदरीत असं वाटून घेऊया. खूप असं फाईन वाटायचं नाही आहे आणि पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. दरदरीत असे हे वाटाणे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर मी इथे आता हा संपूर्ण वाटाणा एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर पहा, इथे आपल्याला अशाच पद्धतीने हा सगळा वाटाणा यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता या वाटाण्यांसोबत ना तुम्हाला हवं तर तुम्ही गाजरसुद्धा घालू शकता. गाजर किसून घाला किंवा मग वाटून घातलं तरी चालेल. बीटरूटसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. पहा, मी इथे 2 मीडियम साईजचे बटाटे ना छान किसून एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. 3-4 पाण्याने बटाटा हा धुवून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यातलं जमेल तितकं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर इथे आपला बटाटासुद्धा मी यामध्ये घालून घेतला. बटाटा एक गोष्ट लक्षात घ्या, स्वच्छ धुवून घ्या आणि पूर्ण त्यातलं पाणी काढून घ्या. त्यानंतरनं इथे मी 4-5 चमचे आता पांढरे तीळ घालणार आहे. तीळ आवर्जून घालायचे. भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालूया आणि त्यानंतरनं यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करायचे. तर पहा, आपण भजी करत नाही आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर थालीपीठंसुद्धा दाखवणार नाही आहे. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलं, अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलं, त्याचबरोबर अर्धी वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतले. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही यामध्ये फक्त बेसन पीठ आणि बाजरीचं पीठ वापरलं तरी चालेल. बाजरीचं पीठ नसेल त्याऐवजी ज्वारीचं वापरलं तरी चालेल. थोडक्यात काय, तुमच्याकडे जी कोणती पीठं आहेत ना ती घालून हा पदार्थ तयार करायचा आहे, पण बेसन पीठ आवर्जून घाला. आता इथे मी 1 चमचा धना पावडर घातली, अर्धा चमचा हळद घातली आणि 1 चमचा रंग छान यावा यासाठी बेडगी मिरची पावडर घातली आहे. त्यानंतरनं यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. पहा, मीठ घालून घेतलं. आता हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे. सुरुवातीला यामध्ये जराही पाणी घालायचं नाही आहे, कारण बटाट्यामध्ये बऱ्यापैकी पाणी असतं आणि वाटाणा जो वाटला आहे आपण त्याच्यामध्ये सुद्धा ओलावा असतो बऱ्यापैकी, त्यामुळे आपण हे आधी असंच मळून घेऊया.
पहा, मी इथे हे पीठ छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. असं हातानेच मळून घेतलं ना की आपण मीठ टाकले तर बटाट्याला सुद्धा पाणी सुटलेलं आहे. इथे मला थोडंसं पाणी कमी वाटतंय, पाहू शकता तुम्ही. तर मी इथे आता अगदी थोडं पाणी घालून घेणार आहे. तर पहा, एकदम थोडंसं मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि आता पुन्हा आपण हे मळून घेऊया. आपल्याला हे पीठ ना खूप घट्ट मळायचं नाही आहे आणि अगदीच सैलसरही मळायचं नाही आहे. याला आपल्याला नीट आकार देता येईल असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, इतपत हे घट्ट आहे. बरं, हे पीठ मळल्यानंतर ना ह्याला अजिबात भिजत वगैरे ठेवायचं नाही. जर तुम्ही याला भिजत ठेवलं ना तर याला खूप जास्त पाणी सुटेल. त्यामुळे हे पीठ मळलं की लगेचच पुढची कृती आपल्याला करायला घ्यायची आहे. तर पहा, इथे हे पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. हे पीठ मळत असतानाच मी एका साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. ती कृती मात्र विसरायची नाही आहे, म्हणजे मग तुमचा वेळही वाचेल आणि पीठ असं मऊ पडणार नाही. तर पहा, इथे मी एक चाळणी घेतलेली आहे. आता या चाळणीला आपण व्यवस्थित असं तेल लावून घेऊया. आपल्याला हे बॅटर या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता तुमच्या लक्षात येईलच की आपण नेमकं काय करतोय. हा पदार्थ पाहुणे आल्यावरती केलात ना तर खात्रीने सांगतेय एवढा अप्रतिम होतो की तुम्ही नेहमी नेहमी हाच पदार्थ कराल. करायला सोपासुद्धा आहे, घरच्या साहित्यात तयार होतो. तर पहा, याचे मी आता अशा पद्धतीने गोळे तयार करून घेणार आहे. आपल्याला याच्या वड्या करायच्या आहेत. बरं, ह्या वड्या तळल्यानंतर कशा होतात, ह्या वड्या तळताना जाड चिरून तळायच्या की पातळ चिरायच्या, किंवा मग तुम्ही हे किती दिवस स्टोअर करू शकता, मी सगळं पुढे डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आता यावरती आहे ना मी थोडेसे असे तीळ घालून घेणार आहे. पांढरे तीळ घालायचे म्हणजे मग आपल्या वड्यासुद्धा दिसायला छान दिसतील. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने आता संपूर्ण याला तीळ लावून घेतलेले आहेत. आणि हे वडी करताना पहा, अशी थोडीशी जाडसरच ठेवायची, खूप जास्त पातळ करायची नाही आहे. पण जर तुम्हाला अशा लहान लहान वड्या करायच्या असतील ना तर तुम्ही पातळ वड्या ह्याचा गोल जो आहे तो छोटा केलात ना तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे आपली ही वडी तयार झालेली आहे. मी चाळणीमध्ये ठेवून घेते. त्यामुळे आपल्याला आधीच चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही वडी यामध्ये ठेवून घ्यायची आहे. ह्या वड्या एवढ्या कुरकुरीत होतात ना की तुमचाही विश्वास बसणार नाही. आपण नेहमी कोथिंबिरीच्या वड्या करतो, त्या तर कुरकुरीत होतातच, पण त्याहीपेक्षा ह्या वड्या खूप जास्त कुरकुरीत आणि मस्त होतात, चवीला अप्रतिम लागतात. फार काही साहित्य लागत नाही. पहा, घरच्याच साहित्यात आपण ही रेसिपी तयार केलेली आहे आणि अगदी झटपट होणारी आहे. याला वाफवायला काय तो वेळ जाणार नाही, तर मग अगदी पटपट ही रेसिपी आपली तयार होते. तर पहा, इथे मी दुसरासुद्धा रोल अगदी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. यामध्ये आपण जो बटाटा वापरला आहे ना त्यामुळे या वड्या खायला खरं सांगते खूप जास्त रुचकर लागतात. तुम्ही जेव्हा पहिल्यांदा ही रेसिपी कराल ना तेव्हा तुमची खात्री पटेल आणि खात्रीने सांगते तुम्ही परत परत ही रेसिपी नक्कीच कराल. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज मी अपलोड करत असते. वाटाण्याच्या यापूर्वी भरपूर रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, जर तुम्ही पाहिल्या नसेल तर त्यासुद्धा नक्की एकदा चेकआउट करा.
तर पहा, मी इथे ही तिसरी वडीसुद्धा करून घेतली. एवढ्या बॅटरमध्ये 3 वड्या होतात. आता तुम्हाला किती प्रमाणात करायचे त्यानुसार तुम्ही हे बॅटर तयार करून घ्या आणि मग अशा वड्या करा. आता पहा, मी कढईमध्ये ना आधीच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तुम्हीसुद्धा एखाद्या भांड्यामध्ये असं आधीच पाणी गरम करण्यासाठी ठेवा. आता ह्या पाण्याला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. आपण ही चाळण यावरती ठेवूया आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. लो फ्लेमवरती ह्या वड्या करायच्या नाही आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला ह्या वड्या करून घ्यायच्या आहेत. कमीत कमी 10 मिनटं तरी ह्या वड्या शिजण्यासाठी लागणार आहेत. तर पहा, एक 10 मिनटं झालेली आहेत आणि मी आता तुम्हाला झाकण काढून दाखवते. ह्या वड्या शिजल्यात की नाही ते कसं ओळखायचं, याचा रंग थोडासा चेंज होतो. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये सुरी अशी घालून पाहू शकता, ज्यामुळे तुम्हाला अंदाज येईल की ही वडी आतपर्यंत शिजली आहे की नाही. आणि जर वडी थोडीफार कच्ची राहिली ना तरीसुद्धा आपण ही तळणार आहे, त्यामुळे ती पूर्णपणे शिजून निघणारच आहे. इथे 10 मिनटं मी छान अशी वाफ देऊन घेतली. आता वड्या खूप जास्त गरम आहेत. ह्या वड्या मी थोड्या नॉर्मल होऊन देणार आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून देणार. मी ह्या फ्रीजरला ठेवल्या होत्या अर्ध्या तासासाठी, फ्रीजरला ठेवलेल्या नॉर्मल करून. तर पहा, मस्त अशा वड्या थंड झालेल्या आहेत. अशा जेव्हा वड्या आपण फ्रीजमध्ये ठेवतो ना तर त्या थंड होतात आणि मग त्या व्यवस्थित सेट होतात. पाहू शकता तुम्ही, असा कडक ह्याचा गोळा तयार झाला आहे, नाहीतर आधी खूप सॉफ्ट होता. तर अशा पद्धतीने जर केलं ना तर वड्या खात्रीने सांगतेय मस्त कुरकुरीत तर होतातच, पण जेव्हा आपण वड्या कट करतोय ना, तुम्ही कितीही पातळ कापा वडी, अजिबात तिचा भुगा वगैरे पडणार नाही. ही ट्रिक यापूर्वी तुम्हाला माहीत होती का? मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कोणत्याही वड्या असू द्या, थोडा वेळ फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी नक्कीच ठेवत जा. तर पहा, इथे मी संपूर्ण वड्या अशा पद्धतीने पोळपटावर काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतरनं आता आपल्याला हे चिरून घ्यायचे आहेत. तुम्ही याला आपण नेहमी जशा गोलाकार वड्या चिरतो ना त्या पद्धतीने सुद्धा चिरू शकता. मी तुम्हाला इथे थोडी वेगळी पद्धत दाखवणार आहे. तर पहा, मी अशा उभ्या वड्या कट करून घेणार आहे, ज्यामुळे ते दिसायला आकर्षक दिसतात आणि मुलांनासुद्धा खूप आवडतात. आता ही रेसिपी अतिशय हेल्दी आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही न तळतासुद्धा ह्या वड्या खाऊ शकता, किंवा मग तुम्ही शालो फ्राय करून खाल्ल्यात तरी चालेल, किंवा मग जसं मी आज डीप फ्राय करून दाखवणार आहे त्या पद्धतीने डीप फ्राय केल्यात तरीसुद्धा चालणार आहे. ह्या वड्या चिरताना खूप जास्त जाड चिरू नका आणि खूपच जास्त पातळही चिरू नका. पण तुम्हाला जर पातळ कुरकुरीत वड्या आवडत असतील तर तुम्ही तशा चिरू शकता, किंवा खूप सॉफ्ट आवडत असतील वड्या तर जाड जाडसुद्धा चिरू शकता. मी अशा मध्यम ह्या वड्या चिरून घेतलेल्या आहेत आणि पहा, मस्त अशा मोठ्यासुद्धा दिसतात आणि दिसायला खरंच खूप वेगळ्या आणि छान वाटतात. तुम्हाला हवं तर तुम्ही गोलाकार चिरल्यात तरी चालणार आहे. चला आता ह्या वड्या तळायच्या कशा ते दाखवते. वड्या कधीही तळताना तेल छान गरम करून घ्यायचं. मीडियम फ्लेमवरती तेल छान तापवून घेतलेलं आहे. फास्ट गॅसवरती तेल तापवायचं नाही, वडी टाकल्याबरोबर लाल होईल. मीडियम फ्लेमवरती तेल छान गरम करून घ्यायचं. त्यानंतरनं एक एक करून अशा पद्धतीने या वड्या सोडून घ्यायच्या. एका वेळी तेलामध्ये जितक्या बसतील तितक्याच वड्या आपल्याला यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. गॅस मध्ये मध्ये मोठा करायचा आहे आणि ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. लक्षात घ्या, गॅस मोठा करायचा आहे म्हटले, अजिबात गॅस बारीक करायचा नाही.
जर तुम्ही गॅस बारीक करून ह्या वड्या तळल्यात ना तर वड्यात तेल पिऊ शकतात, किंवा जरी त्या तेल नाही पिल्या, आपण यामध्ये कोणताही पदार्थ असा नाही वापरला आहे ज्यामुळे ह्या वड्या तेल पितील, पण तेल नाही पिल्या ना तरीसुद्धा त्या वड्या खूप अशा मऊ होतील आणि खायला ती मजा येणार नाही, तो क्रंच येणार नाही. त्यामुळे गॅस मध्ये मध्ये मीडियम करा आणि मध्ये मध्ये मोठा करा आणि मोठ्या गॅसवर ह्या वड्या तळून घ्या. याचा रंग बदलेपर्यंत आणि हे बुडबुडे पूर्णपणे कमी होईपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. जेव्हा कढईमधले हे बुडबुडे जे कमी होतात ना, बबल्स जे आलेले आहेत, तेव्हा समजून जायचं की वडी आतपर्यंत कुरकुरीत झालेली आहे. तर पहा, मध्ये मध्ये मी अशी सतत हलवतीये आणि गॅस इथे मीडियम आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरच आपण ह्या संपूर्ण वड्या तळून घेणार आहोत. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही ही रेसिपी करणार की नाही ते सुद्धा प्लीज मला कमेंट करून कळवत जा, कारण तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप मोलाच्या असतात. त्याचबरोबर तुमचं एक एक सबस्क्राईबसुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. पहा, इथे आपल्या वड्यांना मस्त असा रंग आलेला आहे. आता मी ह्या वड्या काढून घेणार आहे. या वड्या अजिबातच तेलकट होत नाहीत हे तुम्हाला पुढे दिसेलच. पहा, त्यावरती तुम्हाला जरासुद्धा तेल दिसणार नाही. नंतर मी जेव्हा तुम्हाला तोडून दाखवणार आहे ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ह्या वड्या अजिबात तेल पित नाहीत. तर मी इथे संपूर्ण या वड्या काढून घेतल्या. त्यानंतर पुन्हा मी इथे काही वड्या सोडून घेते. एका वेळी जितक्या बसतील तितक्याच वड्या आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. आणि इथे मी गॅस दुसऱ्या वड्या सोडताना गॅस थोडा मोठा केला, वड्या सोडून घेतल्या आणि त्यानंतर मग गॅस मीडियम केला, मध्ये मध्ये मोठा केला आणि अशा पद्धतीने ह्यासुद्धा वड्या आपण तळून घेतलेल्या आहेत. पहा, मस्त असा रंग येईपर्यंत वड्या तळायच्या आहेत. इथे मी आता ह्या संपूर्ण वड्या काढून घेते. काही वड्या मी तशाच ठेवलेल्या आहेत. ह्या वड्या तुम्ही एक आठवडाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता तळण्यापूर्वी. उकडून तुम्ही असंच फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि मग जेव्हा तुम्हाला तळायचे आहेत तेव्हा काढून घ्या. एका पॅकबंद डब्यामध्ये ठेवायचे आहेत. पण पहा, इथे वड्या मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत, अगदी कुरकुरीत. पाहू शकता तुम्ही, तुमच्या लगेच लक्षात येत असेल, खमंग अशी ह्याला चव आलेली आहे. तीळ भरपूर आणि मस्त दिसतात ते, जिरंसुद्धा व्यवस्थित दिसते. तुम्ही ही रेसिपी करणार की नाही नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि मस्त अशा पातळ वड्या तुम्हीसुद्धा तयार करा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.